करायचे. तर आता त्यांचा जो चेहरा आहे, खरा चेहरा तो सर्वांच्या समोर आलेला आहे. त्यांच्या तो चेहऱ्यावरचा जो बुरखा आहे तो आता.
ताकद आहे ही आज मला समोर दिसतीये. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. खरं तर काँग्रेस पक्षाचे सच्चे शिले पुणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय रमेश बागवे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं प्रास्ताविक इथं मांडायचं आहे. काँग्रेस पक्षाचा नारायण राणे आगे बढो आपल्या काँग्रेस पक्षाच्या प्रचार सभेचा शुभारंभ ते करत आहेत. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करूयात. धन्यवाद. काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. उलटी गिनती सुरू झालेली आहे. भाजपकडून लोकांचा भ्रम नारायण राणे साहेबांना होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. साकिब आबाजी यांचा देखील आज प्रवेश होणार आहे. राणे साहेब त्यांचं स्वागत करतायत. आपण त्यांचं सुद्धा जोरात टाळ्या वाजवून या गोष्टीचं स्वागत.
अल्पसंख्याक कष्टकरी बहुजन समाज मजुरांचा आहे. आज गोरगरिबासाठी काँग्रेस पक्षाने झोपडपट्टीवाल्यांसाठी अन्नधान्य सुरक्षा कायदा काढला. कमी पैशामध्ये गोरगरिबाला अन्न मिळालं पाहिजे, भाजपने ते बंद करून टाकलं. झोपडपट्टीवाल्यांचं रॉकेल बंद करून टाकलं. गॅसचा त्या ठिकाणी भाव वाढ गेला. दोनशे रुपये किलोनी डाळ आमच्या गोरगरिबाला घ्यावी लागली. काँग्रेस पक्षाने अल्पसंख्याकाला आरक्षण दिलं, भाजपने मोदी सरकारने बंद करून टाकलं. गोरक्षकाच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये अल्पसंख्याक दलित बांधवाचा जो अमानुष छळ केला गेला, देशाचे पंतप्रधान त्याच्याबद्दल शब्द बोलत नाही. ख्रिश्चन बांधवावरच्या चर्चवरती हल्ले केले जातात, नन्सवरती बलात्कार केले जातात, तरी देशाचे पंतप्रधान काय बोलत नाही. अशा तऱ्हेने देशातला सामाजिक सलोखा उद्ध्वस्त केल्यामुळे या देशातली घटना रद्द होते का काय, उद्ध्वस्त होते का काय, हा प्रश्न जेव्हा पडला तेव्हा पुण्यातल्या सर्व अधिकृत उमेदवारांनी, सर्व नेत्यांनी आज राणेसाहेब परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला वंदन करून आम्ही सर्वांनी भारतीय राज्य घटनेचं संरक्षण करण्याचा निर्धार केला.
गेल्या काही वर्षांपासून आपण पाहिलं की आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधींच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या वेळेस या देशामध्ये सत्ता काँग्रेस पक्षाची आली, राज्यात काँग्रेस पक्षाची सत्ता आली, ज्या मंत्रिमंडळात आपण राज्याचे मंत्री म्हणून काम करत होतात, अशा मंत्रिमंडळाने आणि काँग्रेस पक्षाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आणि आज मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणून मी त्याचा आवर्जून उल्लेख करेल, कारण सावित्रीबाईंच्या भूमीमध्ये आपण उपस्थित आहोत. तो म्हणजे पन्नास टक्के स्त्री आरक्षणाचा निर्णय घेतला आणि पुरुषांच्या बरोबरीने महापालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, तिथे आज महिलांना हक्काचं आणि एक त्यांच्या अधिकाराचं स्थान दिलं. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आपण बोलू शकतो. शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले लढत होत्या, महात्मा ज्योतिबा फुले फुले लढत होते आणि विशेषतः जो समाजातला उपेक्षित वर्ग आहे त्यांच्या न्याय हक्कासाठी ही सगळी मंडळी लढत होती आणि त्यांना सुद्धा न्याय हक्क देण्याकरता काँग्रेस पक्षाने पुढाकार घेतला आणि राईट टू एज्युकेशनचा ऍक्ट आणला, ज्याच्या माध्यमातून या समाजामध्ये आणि सोसायटीमध्ये असणाऱ्या जी चांगल्यातल्या चांगल्या शैक्षणिक संस्था असतील, शाळा असतील, तिथे सुद्धा गोरगरिबांची मुलं शिकले पाहिजे, त्यासाठी हा अधिकार आणला.
हे विचार तुम्ही ऐकलेत, पण हे विचार ऐकत असताना सध्या पुण्याची, महाराष्ट्राची आणि देशाची परिस्थिती अवलोकन करणं ही गरजेचं आहे असं मी समजतो. आपण जिथे राहतो, संसार करतो, वावरतो ते शहर कसं आहे? सुरक्षित आहे, स्वच्छ आहे, सुंदर आहे, रोगराई होत नाही म्हणजे निरोगी आहे, शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य सगळ्या व्यवस्था आहेत, दर्जेदार अठरा नागरी सुविधा आहेत. पुणे महानगरपालिकेला चौसष्ट का पासष्ट वर्ष झाली, पासष्ट सहासष्ट वर्षाची महानगरपालिका या पुण्यातील जनतेला चांगल्या वातावरणात पुणेकरांचं आयुष्य वाढवायला मदत करताय का? या सर्वांचा विचार करून या वेळेला तुम्हाला मतदान करावं लागेल. मुख्यमंत्री म्हणतात, मोदी साहेब म्हणतात आमचा पक्ष पारदर्शक. हे माझ्यासारख्याला सांगितलं तर पटेल काय हो? मी युतीचा मुख्यमंत्री होतो नव्याण्णव. आता जे महाराष्ट्रात मंत्री आहेत ते अनेक जण माझ्या मुख्यमंत्री मी असताना माझ्या मंत्रिमंडळात होते. ते किती धुतल्या तांदळाचे आहेत मला माहिती आहेत ना, किती धुतल्या तांदळाचे आहेत. काही लोकांना वॉर्निंग दिलो, बा हे परत झालं मी काढून टाकणार नाही साहेब, हे शेवटचं. तेव्हाही शेवट झाला नाही, आतापर्यंत होतच नाहीये. चला मोदी साहेब, भाजपवाले बापट साहेब, आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. दोन हजार चौदाला जे सांगितलं निवडणुकीत, दोन हजार चौदाच्या विधानसभेत जे सांगितलं, काय पूर्ण केलं ते सांगा, मग नैतिकता मत मागायचं, अन्यथा मत मागायची नैतिकता भाजपला नाहीये.